राहुल, आटपलं का? चाल. कुठं जायचंय? बायकोला फोन द्यायला. तू लगन कधी जमलं? मग लगन नाही जमलं, राहुलच्या बायकोला फोन द्यायला जायचंय. ती तुही बायको आहे का? बायको म्हणून राहिला तर नाही, वहिनीला फोन द्यायला जायचंय. राहुल्या, या खेकड्याला कशाला संग नेऊ राहिला? जमेल लग्न मोडन रे हे. ओ काका, मी लग्न मोडाचे काम करतो का? अरे खेकड्या, तू त्याच्या संग राहतो म्हणून त्याचं लग्न जमत नव्हतं. म्हणजे मी पनोती का? नाही, तू पनोती नाही, महापनोती आहे. ओ डाडी, ते जाऊ द्या सगळं, फोन घ्यायला पैसे द्या. त्या साखरेच्या डब्यामध्ये 1000 रुपये पडेल आहे, ते घे. ए, 1000 रुपये? ओ डॅडी, बटनाचा मोबाईल नाही घ्यायचा. मग कोणता घ्यायचा? स्क्रीन टच, बोटावर चालणारा. इतक्या महागाचा फोन घ्यायला पैसे झाडावर लागले का इथं? अहो, बटनाचा फोन द्याला तर नवरीवाले गरीब समजन आपल्याला. समजू दे त्याला, म्हणा आम्ही गरीब नाही, भिकारी आहे. असं सांगितलं तर लग्नच मोडन ते. पहा मग, मुडासारखा असन तुमचं तर मी फोन घेऊन देतो नवरीला आणि मी करतो तिच्या संग लग्न. तू माया पोराचं लग्न मोडाची वाट पाहू राहिला का? अहो, फोनामुळे जर तुमची स्वरीक मोडणार असन तर त्या पोरीचा बी मला विचार करणं पडन ना. म्हणजे त्या खरजुल्या कुत्र्यावानी तू टपेलाच आहे. कधी आमचं मुडतं आणि कधी तू तो जमवतो.